नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. All India Ulema board शाखा परभणीच्या वतीने वक्फ संशोधन बिल मंजूर न करण्याची मागणीचे निवेदन दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्फत निवेदनाद्वारे केंद्र सरकारला मागणी करण्यात आली. या निवेदनावर मौलाना जहीर अब्बास कासमी, जनरल सेक्रेटरी महाराष्ट्र, मौलाना जहांगीर नदवी, जिल्हा अध्यक्ष परभणी, जाफर खान मुसा खान, सदस्य परभणी, ॲडव्होकेट इम्तियाज खान, सदस्य परभणी यांच्यासह मौलाना जब्बार अन्सारी, अशरफ खाजा, आशिष वाकोडे, रवी सोनकांबळे यांची उपस्थिती होती. नेमकी त्यांनी केंद्र सरकारला वक्फ बोर्डसाठी काय मागणी केली, पाहूया.
सभेत आणि लोकसभेत जे काळा कायदा मुस्लिम द्वेषापोटी एक विशेष समाजाला टार्गेट करण्याच्या उद्देशानं जे कायदा पारित केला आहे आणि वक्फ अमेंडमेंट कायदा आणून त्यामध्ये कायद्यामध्ये ढवळाढवळ करून मुस्लिम समाजाला विचलित करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो काळा कायदा रद्द करावा म्हणून आज आम्ही ऑल इंडिया उलमा बोर्डचे अध्यक्ष अली जनाब मौलाना मुफ्ती जहांगीर नदवी साहेब आणि महाराष्ट्राचे सेक्रेटरी अली जनाब झहीर अब्बास साहेब कासमी यांच्या अध्यक्षतेखाली आज एक निवेदन राष्ट्रपतीला पाठवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीव्र आंदोलने छेडत छेडले जातील आणि त्याचप्रकारे जेल भरो रेल रोको अशा प्रकारचे आंदोलन करून या काळ्या का कानूनचा विरोध केला जाईल असा सुद्धा आम्ही स्पष्टरित्या शासनाला आणि प्रशासनाला नमूद केलेला आहे. जर हा काळा कायदा रद्द झाला नाही तर ऑल ऑल इंडिया उलमा बोर्डकडून आम्ही स्वतः जेल भरो आंदोलन करणार आणि रेल रोको आंदोलन करणार. अशा प्रकारचे आंदोलन जे की संविधानाने आम्हाला प्रदान केलेले संवैधानिक अधिकारांचा वापर करून आम्ही ते आंदोलन करणार आहे. प्र जिल्हा प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि काळा कायदा रद्द करण्यासंदर्भात लवकरात लवकर कारवाई करावी.
उलमा बोर्ड की तरफ से आज एक डेलीगेशन दिया गया है. उस डेलीगेशन जो है सो वक्फ बोर्ड वक्फ पे जो बिल बनाया गया है, जिसमें चेंज कर कर मुस्लिम विरोधी बिल जो हम पे लादा जा रहा है, उस सिलसिले में हमने आज जिला कलेक्टर को एक डेलीगेशन दिया है और उस डेलीगेशन में हमने ये कहा है, अगर ये बिल वापस नहीं होता, आने वाले दिनों में ऑल इंडिया ऑल इंडिया उलमा बोर्ड, जमीयतुल उलमा, दोनों जमीयतुल उलमा और सारे तंजीमें मिलकर ये तय करेंगे कि हमें जेल भरो आंदोलन कब करना है. अभी हमारी मीटिंग चालू है, जिस जब तारीख तय होंगी हम प्रेस कॉन्फ्रेंस लेकर हम सामने आके बताएंगे. और जब तक कि ये बिल वापस नहीं लिया जाता, ये हमारा आंदोलन चालू रहेगा. जिस तरीके से शेतकरियों के ऊपर काला कानून लाया गया था, शेतकरियों ने जैसा कि दो साल आंदोलन करके उस बिल को वापस ले वापस लेना पड़ा था केंद्र सरकार को, उसी तरीके से पूरे देश के हर ज़िले में, हर तालुके में, हर गांव में जेल भरो आंदोलन बहुत जल्द किया जाएगा. उसकी तारीख हमारी मीटिंग चालू है, जब तय होंगी हम आपको प्रेस को अपने माध्यम से बता देंगे.
आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Jai Hind.